सागरभाऊ कांबळे, संस्थापक अध्यक्ष, पाठीराखा बहुउद्देशीय विकास संस्था आयोजित दहीहंडी उत्सवात भर पावसात थिरकली तरुणाई. पाठीराखा बहुउद्देशीय विकास संस्थेमार्फत नेहरू नगर परिसरात तसेच धुळे शहरात समाजोपयोगी उपक्रम राबविले जातात. दरवर्षीप्रमाणे पैलवान सागरभाऊ कांबळे आयोजित दहीहंडी उत्सवात या वर्षीही भर पावसात प्रचंड जनसागर उपस्थित होता. भर पावसात डीजेच्या तालावर व डंसाच्या नादावर सागरभाऊ कांबळे यांचे समर्थक व त्यांच्यावर प्रेम करणारी तरुणाई मनसोक्त थिरकताना दिसली. दहीहंडी उत्सवाला जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल, धुळे ग्रामीणचे माजी आमदार कुणालबाबा पाटील, माजी केंद्रीय मंत्री सुभाष भामरे, धर्मवीर आमदार अनुप भैया अग्रवाल, भाजपचे जिल्हाध्यक्ष गजानन अंपळकर, डॉक्टर सुशील महाजन, बापू खनाले असे विविध राजकीय व सामाजिक क्षेत्रातील दिग्गजांनी हजेरी लावत सागरभाऊ कांबळे यांच्या कार्यास शुभेच्छा दिल्या.
पूर्ण राज्यभर, देशभर दहीहंडीचा कार्यक्रम, गोपाळकाल्याचा कार्यक्रम या ठिकाणी चाललेला आहे आणि त्यातच आपलीही दहीहंडी, सागरभाऊची दहीहंडी, खरं म्हणजे मी
रात्री झालेल्या मुसळधार पावसाने अक्षरशः शहराला झोडपून काढले आहे. महानगरपालिकेचा भोंगळ कारभाराचा फटका विविध शासकीय कार्यालयांना बसला. पोलीस अधीक्षक कार्यालय, धुळे शहर पोलीस ठाणे, जिल्हा वाहतूक शाखा तसेच अनेक शाळा यांच्या परिसरात पाणी साचलेले दिसत आहे. धुळे शहरातील खूप ठिकाणी सखोल भागात अद्यापही पाणी साचलेले आहे. रात्री झालेल्या पावसामुळे धुळे शहरातील जनजीवन काहीसे विस्कळीत झाले होते. महानगरपालिकेच्या वतीने नालेसफाईचा दावा फेल ठरला आहे.